मुंबईतील हवेचा दर्जा पुन्हा घसरलाय. तर वातावरणातील घातक पीएम वाढल्याचं आता निदर्शनास आलाय आणि हवेचा गुणवत्ता निर्देशांक दोनशे सतरावर येऊन पोहोचलाय. तर मुंबईमधून ही चिंताजनक अशी बातमी आपण पाहतोय. मुंबईची हवा पुन्हा एकदा बिघडली आहे. तर मुंबईतील हवेतील दर्जा पुन्हा एकदा खालावल्याचं सध्या समोर येत आहे. तर मुंबईतील धुळीकणाचं जे प्रमाण आहे ते वाढलं आहे आणि जो हवेचा गुणवत्ता निर्देशांक आहे तो दोनशे सतरावर येऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे आता ही पुन्हा एकदा मुंबईकरांसाठी चिंताजनक अशी बातमीच म्हणावी लागेल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, मुंबईतील हवेचा दर्जा पुन्हा एकदा घसरल्याचं समोर येतंय, यामागची नेमकी कारणं काय आहेत?
नक्कीच पाहायचं झालं तर गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये हा जो हवेतील गुणवत्तेचा निर्देशांक आहे तो या ठिकाणी वाढलेला आहे. पाहायचं झालं तर या ठिकाणी तीन ते चार दिवसापासून जे वातावरणातील पी एम आहे तो वाढलेला आहे. दोन पॉईंट पाच ते दहा पर्यंत हा जो पी एम आहे तो रेकॉर्ड केला गेलेला आहे. यामध्ये धुलीकणांचं प्रमाण देखील वाढलेलं आहे, त्यामुळे आजाराचे देखील अनेक आजारी देखील उद्भवत आहेत.
हम्म.
या ठिकाणी वातावरणातील या बदलामुळे मोठ्या प्रमाणात फरक देखील आपल्याला हवेमध्ये पाहता येतोय. यामध्येच सर्वात जास्त पी एम आहे तो मालाड या विभागामध्ये नोंदवण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म.
तर त्या ठिकाणी घाटकोपर आणि विक्रोळी या विभागात देखील मोठ्या प्रमाणात ही हवेची गुणवत्ता आहे ती घसरलेली आपल्याला पाहायचं पाहायला मिळते. आज सकाळीच जर रेकॉर्ड चेक केला तर या रेकॉर्डच्या नुसार दोनशे सतरा ते अडीचशे मध्ये हा संपूर्णपणे रेकॉर्ड आहे तो नोंदवला गेलेला आहे.
हम्म, हम्म.
याचाच कारण म्हणजे हे जे
तर नक्कीच निखिल, मुंबईकरांसाठी आताची ही चिंताजनकच बातमी अशी म्हणावी लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.